रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत एकदम खस्ता खुसखुशीत आणि कमी तेलकट हॉटेलसारखे हलवाई बनवतात तशा पद तसेच घरचे घरी समोसे कसे बनवले आहेत ते पहा आणि स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. तेलकट होणार नाहीत आणि एकदम खस्ता खुसखुशीत कसे होतील याची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. वा, किती मस्त झालेत पाहू शकता, खूपच छान झालेले आहेत. तर नक्की बनवून पहा आणि व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे गव्हाचं पीठ घेतलंय एक कप आणि मैदा घ्यायचा आहे. मैदा घेतलाय दीड कप आणि आता रवा घालायचा आहे अर्धा कप, पाऊण कप घातलाय. रव्यामुळे छान खस्ता आणि असे खुसखुशीत होतात आणि कमी तेलकट होतात, त्यामुळे रवा वापरलेला आहे. तुम्ही नुसता मैदा वापरला तरी चालेल. आता हे पीठ मिक्स करून घ्यायचंय. त्यामध्ये एक चमचा ओवा घालायचा हातावर चुरून असा चुरगळून आणि चवीपुरतं मीठ घालायचे म्हणजे अर्धा चमचा आणि चार चमचे थंड तेल वापरले, गरम तेल करण्याची गरज नाही किंवा तूप वापरलं तरी चालेल. माझ्या अशाच छान छान चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. सर्व पिठाला लावून घ्यायचे आणि मुटका झाला की समजायचं की आपलं मोहन सर्व पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे. मुटका करून दाखवलेला आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून असा घट्टसर गोळा मळायचा आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे, एकदम घट्ट मळायचं आहे.
छान मळून मऊ करून घ्यायचे आणि आपल्याला ह्याला रेस्टसाठी ठेवायचे आपल्या आतलं स्टफिंग होईपर्यंत. तर झाकून ठेवायचे म्हणजे वरून कडक बनत नाही पीठ. तर आता आपण चटणी बनवून घ्यायची. पुदिना, कोथिंबीर, चार हिरवी मिरची, थोडेसे शेंगदाणे दोन चमचे, जिरे, आलं, लसूण आणि मीठ. हिरवी चटणी बनवून घ्यायची आपल्याला समोसा बरोबरची. ते सर्व साहित्य भांड्यात टाकून घ्यायचे मिक्सरच्या. पुदिना पुदिना आवडत नसेल तर पुदिना स्किप केला तरी चालेल. कोथिंबीर, थोडंसं पाणी घालाय घालायचे आणि मग परत फिरवून घ्यायचे. वा, मस्त झालेली चटणी आता पाहू शकता, जबरदस्त कलर आलाय, मस्त, खूपच छान झालेले. आता आपल्याला मसाला घरीच बनवणार आहोत समोशाचा, तरी आतमधल्या स्टफिंगचा. हा एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप घेतलेले आणि दोन चमचे धने घेतलेले. हे छान भाजून घ्यायचे. छान म्हणजे फक्त थोडंसं त्याचा कच्चेपणा कमी करायचा आहे, जास्त नाही भाजायचे. त्याच्यामध्येच आता बडीशोप आणि जिरे घातलेले ते काढून घ्यायचे. थंड झाले की लगेच आपल्याला कुटून घ्यायचे किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे. मी मिक्सरच्या भांड्यामध्येच बारीक करून घेणार आहे. हलकंसं फिरून घ्यायचं, एकदम फाईन नाही मसाला बनवायचा आहे आपल्याला, असा जाडसर मसालाच बनवायचा आहे. आता हा मसाला तर बनवलेला मसाला हिंग, हा चाट मसाला आहे, काळं मीठ आहे आणि अर्ध लिंबू आणि हिंग आणि हे आमचूर पावडर आहे थोडी, दोन चिमूटच घाल घालायची आणि लिंबू पण घालायचे. नुसतं लिंबू घातलं तरी चालेल किंवा नुसती आमचूर पावडर वापरली तरी चालेल. हे काळं मीठ आणि हिंग ते मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला तयार झालेला आहे आपला. आता आता पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तर आपल्याला स्टफिंग परतून घ्यायचे. तर मोहरी घालायची, तेल तापलेले मोहरी घालायची, तेल टाकलेले तीन चमचे. तर मोहरी तडतडलेली, त्यामध्ये हळद घालायची, लाल मिरची पावडर एक चमचा आणि अर्धा चमचा गरम गरम मसाला आहे. आणि आपण बनवलेला मसाला घालायचा आहे मिक्स केलेला. धने, बडीशेप, जिरे, चाट मसाला, अजून आमचूर पावडर. आणि आता आपलं अर्ध लिंबू घेतलेलं आहे ते आपण पिळून घ्यायचे. हे आंबूस टेस्ट छान लागते मसाल्यामध्ये. आता मटार हे शिजवून घेतलेले आहेत, फ्रेश मटार आहेत. जर फ्रीजरटीवर तुमचे जर ग्रीन पीस असतील तर ते उकडून घ्यायची गरज नाही, ते तसेच टाकले तरी चालतात. आता बटाटे असे फोडून टाकायचे, खिसून टाकले तरी चालतात, पण हे असे चांगले छान लागतात. मीठ घालायचे चवीप्रमाणे, पाऊण चमचा घातलेला आहे मीठ. छान परतून घ्यायचे. आता परतून झाले, काढून घ्यायचे.
तर स्टफिंग तयार आहे आपलं. आता पीठ छान भिजलेलं आहे, पाहू शकता. आता त्याला मस्त मळून घ्यायचंय. असं छान मळून घ्यायचंय त्याला. तर या स्टेजला आपल्याला आता उंडे बनवून घ्यायचे. आपण छोटी पोळी लाटतो त्या आकाराचे उंडे करून घ्यायचे. अशा पद्धतीने अर्धेच पिठाचे मी उंडे बनवून घेतलेत आणि अर्ध पीठ तसंच ठेवलेलं आहे. ते सर्व काय एकदम बनवून खात नाहीत म्हणून नंतर जेव्हा हवे तेव्हा गरम बनवून अर्ध पीठ ठेवलेलं आहे तसंच. असे लांबट आकाराची पोळी बनवून घ्यायची आपल्याला, एकदम गोल नाही बनवायची. जास्त जाडही नाही आणि पातळही नाही लाटायचे. आपण पोळी लाटतो त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ लाटायचे किंवा तसंच लाटलं तरी चालेल. आणि दोन भाग करून घ्यायचे आणि साईडने असं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित चिकटल्या जाते. मैदा असल्यामुळे ते नंतर सुटले जातात पदार्थ त्याचे, तेलामध्ये सुटू नये म्हणून पाणी लावून घ्यायचे आणि त्याला असं चिटकून घ्यायचे. असं व्यवस्थित कोन तयार झालेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला आपण बनवलेला म-, मसाला भरायचा आहे. असं व्यवस्थित चिटकून घ्यायचे म्हणजे ते तेलामध्ये सुटणार नाही.
त्याच्यात भरपूर मसाला भरून घ्यायचा आहे. असा सर्व बाजूंनी चोपून चोपून मसाला भरून घ्यायचा आहे. थोडासा आकार मोठा झाल्यामुळे आणि मागची साईड असं दुमडून थोडंसं आतमध्ये त्याला चिटकून घ्यायचंय. तयार आहे आपला आता हा समोसा. अशाच पद्धतीने अजून पण बनवून घ्यायचे आहेत आपल्याला दुसरे. असा दुसरा पण मसाला भरायचा आहे दुसऱ्यामध्ये पण तसाच आपण पहिला जसा भरला तसा. असे वरची साईड व्यवस्थित चिटकून घ्यायची, मध्ये असं एक दुमडून घ्यायचं थोडंसं आणि असं व्यवस्थित चिटकून घ्यायचं. तयार झालेत आता. अशाच पद्धतीने सर्व समोसे आपल्याला बनवून घ्यायचे. मस्त बारा बनवून घेतलेले. आता तळून घ्यायचे. तेल भरपूर टाकायचे आणि तेल जास्त कडकडीत नाही तापायचं, एकदम कमी तेल तापून घ्यायचे. हे अशा पद्धतीने थोडंसं पीठ टाकून पाहायचं आणि ते गोळी तळण्यासाठी जर वेळ लागला तर अशाच हिशोबाने आपल्याला तळून घ्यायचे. पाहू शकता किती हळू ती गोळी तळत तळत वर आली. आता काही हरकत नाही समोसे टाकायला. तर आता बसतील तेवढे समोसे घालायचे तळण्यासाठी.
मस्त पाहू शकता किती हळू तळले जात आहेत. असे तळले तरच आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात आणि खुसखुशीत पण बनतात. फ्लेम बिलकुल सध्या वाढवायची नाही, ते आपोआप तळून वरती येतात. तळायला थोडासा वेळ लागतो, पेशन्स ठेवावे लागतात, पण अशाच पद्धतीने तळायला हवेत, नाहीतर ते व्यवस्थित तळल्या जात नाहीत. चमच्यानी वरून थोडं थोडं तेल घालायचे, म्हणजे वरची साईड सुद्धा व्यवस्थित तळल्या जाते. बिलकुल गडबड नाही करायची समोसे तळताना. आता पलटी करायचेत. तळून सर वर आल्यानंतरच पलटी करायची, अगोदर नाही पलटी करायची आपल्याला. मस्त फ्लेम नाही वाढवायची. तर आता व्यवस्थित तळत आलेले आहेत. अजून एक वेळा पलटून घ्यायचे. मस्त खुसखुशीत झालेले आहेत. कलर पण खूप छान आलेला आहे. अशाच पद्धतीने तळून घ्यायचेत आपल्याला सर्व, म्हणजे कमी तेलकट होतात. वाटतात का गव्हाचे पीठ वापरून बनवलेले आहेत? मस्त झालेले आहेत. नुसतं गव्हाचं पीठ वापरून केले तरी छान होतात. तुम्हाला जर मैदा खायचा नसेल तर नुसतं गव्हाच्या पिठाचे आणि रवा वापरून केले तरी पण खूप छान खुसखुशीत होतात.
मस्त हॉटेलमधल्यासारखे हलवाई स्टाईल झालेले आहेत, पाहू शकता. मस्त तळून झालेले आहेत. आता काढून घ्यायचे, त्यामधलं तेल घ्यायचे निथळून. वा, काय भन्नाट कलर आलाय, खूपच छान. शेवटला एक दो दोन मिनिटासाठी मी गॅस फुल केला होता. वा, खूपच छान झालेले आहेत, मस्तच. तर हे अशा पद्धतीने राहिलेले पण तळून घेतलेत. आता आपल्याला मिरची तळायची त्याच्याबरोबर खाण्यासाठी. मिरची कधी पण तळताना मध्ये काप घ्यायचा आणि नंतर तळायची, नाहीतर ते जर अखंड तळली तर फुटू शकते आणि तेल आपल्या अंगावर उडू शकतं. त्यामुळे आणि अशी तळताना सुद्धा थोडंसं चेहरा बाजूला घेऊनच तळायचे. कधी कधी बी फुटून तोंडावर येऊ शकतं. आणि लगेच गरम आहे तोपर्यंतच मीठ घालायचं मिरचीला कधी पण, अशा पद्धतीने, म्हणजे सर्व बाजूंनी व्यवस्थित लागतं त्याला. तर आता आपले समोसे पण तयार झालेले आहेत. वा, खूप छान बनलेले आहेत. नक्की ट्राय करून बघा. मस्त खमंग खुसखुशीत हलवाई स्टाईल हॉटेलमधल्यासारखे असे समोसे बनवा आणि एन्जॉय करा. घरी पार्टी वगैरे असेल तरी तुम्ही नक्की बनवून पहा. मुलांना सुद्धा खूप आवडतात समोसे. तर असे पौष्टिक गव्हाचं पीठ वापरून नक्की बनवून पहा आणि कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बन बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.